नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 जानेवारी 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली 310 क्विंटल, जास्तीत दर 8,455 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,745 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेली 240 क्विंटल, जास्तीत दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,550 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 80 क्विंटल, जास्तीचा दर 7,370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,110 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 340 क्विंटल, जास्तीत दर 8,015 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.